मित्रांनो, विश्वास आणि प्रेम या दोन गोष्टींवरच आपलं आयुष्य उभं असतं. पण जेव्हा याच गोष्टींचा घात होतो, तेव्हा आयुष्य क्षणात उद्ध्वस्त होऊन जातं. आजची कहाणी अशीच आहे, एका पोलीस कॉन्स्टेबलची, जी वर्दीची शान होती, पण प्रेमाच्या आणि विश्वासाच्या जाळ्यात अडकली. तिचा विश्वासघात झाला आणि त्यातून घडलेल्या एका क्रूर कटानं तिच्या आयुष्याचा शेवट झाला. तुम्ही विचारही करू शकत नाही की ज्याच्यावर ती जीवापाड प्रेम करत होती, ज्याच्यासाठी तिने आपल्या कुटुंबालाही सोडून दिलं, त्यानेच तिला इतक्या क्रूरपणे संपवलं. ही कहाणी ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. हा गुन्हा इतका भयानक आहे की तो ऐकून तुम्हाला हेच वाटेल की माणूस इतका क्रूर कसा असू शकतो. ही फक्त एक क्राईम स्टोरी नाही, तर एका निर्जीव झालेल्या स्वप्नांची कहाणी आहे, एका तुटलेल्या विश्वासाची कहाणी आहे. एका मुलीनं आयुष्यभर ज्याची वाट पाहिली, तोच तिला या जगातून कायमचा काढून टाकेल अशी तिने कधी कल्पनाही केली नव्हती. तिचे प्रेम, तिचे स्वप्ने, तिची आशा, सर्व काही एका क्षणात मातीमोल झाले. आज आपण अशाच एका हृदयद्रावक घटनेबद्दल बोलणार आहोत, जी आपल्याला मानवी भावनांचा आणि क्रूरतेचा एक वेगळाच चेहरा दाखवून देईल. मित्रांनो, तुम्हाला अशाच गुन्हेगारी कथा, कायद्याची माहिती आणि न्यायव्यवस्थेबद्दल जाणून घ्यायला आवडत असेल, तर कृपया आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी दररोज अशाच सत्य घटनांवर आधारित माहिती घेऊन येतो, ज्यामुळे तुम्ही सतर्क राहाल. तुमचं सबस्क्रिप्शन आमचं कामाला प्रोत्साहन देतं आणि अशा घटना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करतं. त्यामुळे तुम्ही आमच्यासोबत जोडून राहा, कारण हा विषय गंभीर आहे आणि तो लोकांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. ही कहाणी सुरू होते एका पोलीस स्टेशनमध्ये, जिथे एका महिला कॉन्स्टेबलने, जिचं नाव विमलेश पाल होतं, तिने आपल्याच एका सहकारी पोलीस कॉन्स्टेबलवर गंभीर आरोप लावले. त्या कॉन्स्टेबलचं नाव होतं इंद्रेश मौर्या. विमलेशने आरोप केला की इंद्रेशने तिच्यासोबत अनेक वर्षांपासून प्रेमसंबंध ठेवले होते आणि लग्नाचं आश्वासन देऊन तिच्यावर वारंवार बलात्कार केला होता. पण आता तो दुसऱ्या मुलीशी लग्न करत असल्यामुळे तिला सोडून देत होता. हे ऐकून पोलीस स्टेशनमध्ये खळबळ माजली. वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबद्दल कळवण्यात आलं आणि त्यांनी लगेचच यावर लक्ष द्यायला सांगितलं. विमलेशच्या तक्रारीवरून इंद्रेश विरुद्ध FIR दाखल करण्यात आली. जेव्हा इंद्रेशला याबद्दल कळलं, तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला आपली नोकरी वाचवायची होती, त्यामुळे तो घाबरून गेला. त्याने विमलेशची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण विमलेश ठाम होती. अखेर इंद्रेशने एक कुटील योजना आखली. त्याने विमलेशला एका मंदिरात भेटायला बोलवले. विमलेशला वाटलं की आता इंद्रेश तिच्यासोबत लग्न करणार आहे. ती मंदिरात पोचली. तिथे इंद्रेशने तिच्या कपाळावर कुंकू लावून तिला आपली पत्नी म्हणून स्वीकारलं. विमलेशला वाटलं की आता तिचं 7 वर्षांचं स्वप्न पूर्ण झालं. तिने कोर्टात जाऊन आपला जबाब बदलला. तिने कोर्टात सांगितलं की इंद्रेशने आता तिच्यासोबत लग्न केलंय आणि तिला त्याच्याविरुद्ध कोणतीही कारवाई करायची नाहीये. कोर्टाने या प्रकरणाची नोंद घेतली आणि हा खटला बंद करण्यात आला. सर्वांना वाटलं की या कहाणीचा शेवट गोड झाला आहे, पण त्यांना हे माहीत नव्हतं की ही तर फक्त एक सुरुवात होती, एका भयानक शेवटाची.
विमलेशला वाटलं की आता तिचा संसार सुरू होईल, पण इंद्रेशच्या मनात वेगळंच काहीतरी सुरू होतं. त्याला विमलेशला कायमचं संपवायचं होतं, कारण ती त्याच्या आयुष्यात एक अडथळा बनली होती.
जुलै 2025मध्ये एक भयानक घटना घडली. बाराबंकी जिल्ह्यातील मिसोली पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका शेतात एका शेतकऱ्याला एक मृतदेह दिसला. तो मृतदेह इतका विद्रूप झाला होता की तो ओळखणंही कठीण होतं. मृतदेहावर कावळे आणि कीटक जमा झाले होते. मृतदेहाच्या चेहऱ्यावर ॲसिड टाकून तो जाळण्यात आला होता, ज्यामुळे चेहरा पूर्णपणे खराब झाला होता. मृतदेहावर पोलीस युनिफॉर्मचे काही भाग होते आणि तिच्या शरीराच्या खालच्या भागावर कोणतेही कपडे नव्हते. हा मृतदेह एका महिला पोलीस कॉन्स्टेबलचा असल्याचे लगेचच स्पष्ट झाले. या घटनेमुळे पोलीस दलात एकच हाहाकार उडाला. वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी तपास सुरू केला. घटनास्थळावर पोलिसांना मृतदेहाजवळ एक मोबाईल फोन आणि एक नेमप्लेट सापडली. नेमप्लेटवर विमलेश पाल असं नाव लिहिलेलं होतं. मोबाईल फोनच्या मदतीने पोलिसांनी तिची ओळख पटवली. विमलेश पाल नावाच्या महिला कॉन्स्टेबलचा मृत्यू झाला आहे हे कळताच तिच्या कुटुंबाला खूप मोठा धक्का बसला. विमलेशचे वडीलही पोलीस दलात होते, पण 2013मध्ये त्यांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे विमलेशला अनुकंपा तत्वावर नोकरी मिळाली होती. तिचे कुटुंब पूर्णपणे तिच्या पगारावर अवलंबून होते. विमलेश तीन बहिणींमध्ये सर्वात मोठी होती आणि तिने आपल्या कुटुंबाची पूर्ण जबाबदारी घेतली होती. तिच्या मृत्यूची बातमी कळताच तिची आई आणि बहिणींना खूप मोठा धक्का बसला. पोलिसांनी तपासाची दिशा बदलली. त्यांनी विमलेशच्या कुटुंबाची चौकशी सुरू केली. तेव्हा त्यांनी पोलिसांना सांगितलं की विमलेश आणि इंद्रेश मौर्य नावाच्या एका कॉन्स्टेबलचे प्रेमसंबंध होते. त्यांनी पोलिसांना सांगितलं की इंद्रेशने विमलेशला लग्नाचं आश्वासन दिलं होतं, पण नंतर तो तिच्यापासून दूर पळत होता. विमलेशने त्याच्यावर बलात्कार आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल केला होता, पण इंद्रेशने एका मंदिरात तिच्या कपाळावर कुंकू लावून तिला आपली पत्नी म्हणून स्वीकारलं. यामुळे विमलेशने कोर्टात आपलं स्टेटमेंट बदललं आणि केस बंद झाली. पण त्यानंतरही इंद्रेश तिच्याशी संबंध ठेवायला तयार नव्हता. हे ऐकून पोलिसांना मोठा संशय आला. त्यांनी लगेचच इंद्रेशचा शोध सुरू केला. इंद्रेश सुट्टीवर असल्यामुळे तो घरी होता. 30 जुलै रोजी पोलीस त्याच्या घरी पोहोचले आणि त्याला अटक केली. सुरुवातीला त्याने पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, पण जेव्हा पोलिसांनी त्याची सखोल चौकशी केली तेव्हा तो तुटून पडला आणि त्याने आपला गुन्हा कबूल केला. त्याने पोलिसांना सांगितलं की विमलेश त्याच्यासाठी एक अडथळा बनली होती. ती वारंवार त्याच्या मागे लग्नासाठी लागली होती, जे त्याला सहन होत नव्हतं. त्याने आपल्या लग्नासाठी विमलेशला कायमचं संपवण्याचा निर्णय घेतला. इंद्रेशने पोलिसांना सांगितलं की 27 जुलै रोजी त्याने विमलेशला भेटायला बोलवलं. बिंदोरा गावातील एका पुलाजवळ ते दोघे भेटले. 10 मिनिटे बोलण्यानंतर विमलेश गाडीतून उतरली आणि थोडे दूर गेली. इंद्रेश तिच्या मागे गेला आणि त्याने लोखंडी रॉडने तिच्या डोक्यावर प्रहार केला. ती खाली पडल्यानंतर त्याने तिचा गळा दाबून तिला संपवलं. त्यानंतर त्याने तिचा चेहरा जाळला, जेणेकरून तिची ओळख पटू नये. गुन्हा केल्यानंतर तो अनेक शहरांमधून फिरत राहिला. 30 जुलै रोजी तो परत आला, कारण त्याला आपल्या पत्नीच्या मृत्यूची बातमी कळली होती. पोलिसांना त्याचा प्लान कळला. इंद्रेशला अटक करून जेलमध्ये पाठवण्यात आला आहे. पोलीस त्याच्यावर कठोर कारवाई करणार आहेत. त्याला नोकरीतून काढून टाकण्यासाठी सरकारने फाईल पाठवली आहे. या प्रकरणाची सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात होणार आहे, जेणेकरून आरोपीला लवकर आणि कठोर शिक्षा मिळेल. या प्रकरणात इंद्रेशने फक्त विमलेशचा जीव घेतला नाही, तर एका पोलीस कॉन्स्टेबलचा आणि तिच्या कुटुंबाचा विश्वासघात केला. इंद्रेशच्या एका चुकीच्या निर्णयामुळे एका कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. एका मुलीच्या आयुष्याचा असा अंत झाला ज्याची तिने कधी कल्पनाही केली नव्हती. या घटनेने हे सिद्ध होतं की प्रेमाच्या नावाखाली केलेला विश्वासघात किती भयानक असू शकतो आणि तो एका व्यक्तीला किती क्रूर बनवू शकतो.